चंदगड तालुक्यातील चिंचणे येथे वाळू उत्खननाचं गढूळ पाणी थेट ताम्रपर्णी नदीत, ग्रामस्थांसह जनावरांचेही आरोग्यालय धोक्यात. नदीपात्रात गाळ वाढून जनावरे रुतून दगावण्याचा वाढलाय धोका. शासनाचे नियम धाब्यावर बसवत प्रचंड प्रमाणात उत्खनन होत असलेल्या चंदगड तालुक्यातील चिंचणे येथील वाळू खाणीतील गढूळ पाणी थेट ताम्रपर्णी नदीपात्रात सोडण्यात आल्यानं जनावरांच्या आणि ग्रामस्थांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. हे पाणी तात्काळ थांबवून संबंधितांवर कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. चिंचणे येथे गेल्या अनेक वर्षांपासून वाळू उत्खनन करण्यात येत आहे. वन विभाग आणि गायरान क्षेत्रानजीक अगदी चिंचणे गावाशेजारी हे उत्खनन होत आहे. गावाशेजारी दिवसरात्र होणाऱ्या उत्खननामुळे डंपर, जेसीबी, ट्रॅक्टर आदी वाहनांच्या आवाजामुळे ग्रामस्थ आधीच त्रस्त आहेत. अवजड वाहनांच्या सततच्या रहदारीमुळे परिसरातील रस्त्यांची चाळण तर झाली आहेच, शिवाय वाहनांच्यामुळे उडणाऱ्या धुळीनेही ग्रामस्थांचं जगणं मुश्किल झालंय. त्यातच आता गढूळ पाण्याच्या नव्या समस्येची भर पडली आहे. येथे असलेल्या प्रचंड मोठ्या खाणीतील वाळू स्वच्छ केल्यानंतरचे सर्व गढूळ पाणी गावाशेजारच्या ओढ्यात सोडल्यानं ते थेट ताम्रपर्णी नदीपात्रात मिसळत आहे. तसेच ते आजूबाजूच्या विहिरीत देखील मिसळून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. महापूर वाटावा अशा प्रकारे नदीतील पाणी यामुळे गढूळ होत आहे. शिवाय दोन्ही बाजूला काठावर गाळ साचून दलदल निर्माण होत आहे. या दलदलीत नदीत पाणी पिण्यासाठी जाणारी जनावरे रुतण्याचा धोका वाढला असून येथे अनेकदा गव्यांना ग्रामस्थांच्या प्रयत्नातून जीवदान मिळालं आहे. यामुळे संबंधित विभाग आणि अधिकाऱ्यांनी याची तातडीने दखल घेऊन यावर उपाययोजना करावी, तसेच दोषींवर कारवाई करावी अशी मागणी चिंचणे ग्रामस्थांमधून होत आहे. आर न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.